नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, नवरात्री पूर्वीच घरगुती गॅस सिलेंडरमध्ये इतक्या रुपयांची वाढ या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवशीच देशातील व्यावसायिक ग्राहकांना महागाईचा मोठा झटका बसला आहे. इंधन कंपन्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत लक्षणीय वाढ केली आहे. तर या दरवाढीमुळे देशभरातील व्यावसायिक आस्थापने, हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि इतर व्यावसायिक युनिट्सवर आर्थिक ताण वाढणार आहे. तर मित्रांनो, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरचे नवीन दर लागू करण्यात आले आहेत. तर प्रमुख महानगरांमध्ये झालेल्या दरवाढीचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर जाणून घ्या, राजधानी दिल्लीत व्यावसायिक एल पी जी सिलेंडरची किंमत सोळाशे एक्क्याण्णव पॉईंट पन्नास रुपयांवरून सतराशे चाळीस रुपये प्रति सिलेंडर झाली आहे. तर आर्थिक राजधानी मुंबईत एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरची किंमत सप्टेंबरमध्ये सोळाशे पाच रुपयांवरून सोळाशे चव्वेचाळीस रुपये करण्यात आली होती. आता ती पुन्हा एकदा वाढून सोळाशे ब्याण्णव पॉईंट पन्नास रुपये झाली आहे. म्हणजेच गेल्या दोन महिन्यात एकूण सत्याऐंशी पॉईंट पन्नास रुपयांची वाढ झाली आहे. तर पूर्व भारतातील प्रमुख शहर कोलकात्यात एल पी जी सिलेंडरची किंमत आत्तापर्यंत अठराशे दोन पॉईंट पन्नास रुपये होती. आता ती अठराशे पन्नास पॉईंट पन्नास रुपये झाली आहे. म्हणजेच अठ्ठेचाळीस रुपयांची वाढ झाली आहे. तर दक्षिण भारतातील महत्त्वाचे शहर चेन्नईमध्ये व्यावसायिक सिलेंडरची किंमत अठराशे पंचावन्न रुपयांवरून एकोणीसशे तीन रुपये करण्यात आले आहे. तर मित्रांनो, व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत होत असलेल्या वाढीच्या तुलनेत चौदा किलोच्या घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमती मात्र स्थिर राहिल्या आहेत. याबाबत महत्त्वाची माहिती खालीलप्रमाणे आहे. तर या वर्षीच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या निमित्ताने केंद्र सरकारने चौदा किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरवर ग्राहकांना मोठा दिलासा दिला होता. त्यावेळी घरगुती एल पी जी सिलेंडरची किंमत शंभर रुपयांपर्यंत कमी करण्यात आली होती. त्यानंतर आजपर्यंत घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. प्रमुख शहरांमधील सध्याच्या किमती खालीलप्रमाणे आहेत. तर दिल्लीमध्ये आठशे तीन रुपये, कोलकातामध्ये आठशे एकोणतीस रुपये, तर मुंबईमध्ये आठशे दोन पॉईंट पन्नास रुपये, तर चेन्नईमध्ये आठशे अठरा पॉईंट पन्नास रुपये. घरगुती वापरकर्त्यांसाठी किमती स्थिर ठेवण्यामागे सरकारचा उद्देश सामान्य नागरिकांना दिलासा देण्याचा असावा. मात्र व्यावसायिक वापरकर्त्यांसाठी मात्र ही परिस्थिती फारशी सुखावह नाही आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.